निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर माजी पोलीस अधिकारी परमबीर सिंग यांनी काही दिवसांपूर्वी गंभीर आरोप केले. यामुळे राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुरू झाले. तसेच परमबीर सिंग यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावरही आरोप केले. जयंत पाटील यांनी सांगली जिल्ह्यातील राजकीय विरोधकांवर गुन्हे दाखल करण्यासाठी दबाव आणला होता, असा गंभीर आरोप केला आहे. दरम्यान आता जयंत पाटील यांनी या आरोपाला प्रतिउत्तर दिलंय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे. आज ही यात्रा हडपसर येथे आली आहे. यावेळी जयंत पाटील यांनी पत्रकारांसोबत संवाद साधला. माजी पोलीस अधिकारी परमबीर सिंह यांच्या आरोपावर बोलताना जयंत पाटील म्हणाले, मी कधीच असं कुणालाही सांगितलं नाही. ते काय बोलत आहेत याविषयी मला जरा देखील माहिती नाही. मी देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांच्याबद्दल सांगायला मी तेव्हा गृहमंत्री होतो का? मी त्यांना असं का सांगू, असा सवालही जयंत पाटील यांनी केला. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.